रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
ब्रेकिंग न्यूज वाखारी येथे तेहतीस हजाराचा ऐवज लंपास. अज्ञात चोरट्यांविरोधात देवळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. देवळा तालुक्यातील वाखारी येथे एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात चोरट्यांनी बंद घराचा दरवाजा तोडून चोरट्यांनी कपाटातील सोने तसेच रोख रक्कम चोरून मुबारक केल्याची घटना घडली असून या घटनेचा देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाखारी येथील चिचबारी रोड परिसरात राहणारे भाऊसाहेब सुभाष जाधव हे कुटुंबासह सोळा तारखेपासून धार्मिक कार्यक्रमासाठी बाहेरगावी गेले असता या संधीचा फायदा घेत चोरट्यांनी बंद घराचा पाठीमागील दरवाजा तोडून आत प्रवेश केला. तसेच कपाटातील ठेवलेली पाच ग्रॅम सोन्याची अंगठी, कर्णफुले तसेच रोख रक्कम तीन हजार रुपये असा एकोणतीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. घरमालक भाऊसाहेब सुभाष जाधव हे दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी ते घरी परत आले असता त्यांना घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसले व मागील बाजूचा दरवाजा तुटलेला दिसला. घरात चोरी झाल्याच्या संशयाने जाधव यांनी कपाट बघितल्यावर त्यांना कपाटाचा दरवाजा तोडलेला दिसला. चोरट्यांनी कपाटाच्या ड्रॉवरमधील वस्तू खाली फेकून त्यातील सोने व रोख रक्कम तीन हजार रुपये असा जवळपास तीस हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याचे उघडकीस आले. याबाबत जाधव यांनी देवळा पोलीस ठाण्यात तक्रार केली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जाधव करीत आहेत. रामराजे स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता श्री संदीप केदारे, विभागीय संपादक, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.